नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आता शेवटची मंगलाष्टका, आता सावध सावधान घटिका ची वेळ आलेली आहे. सर्व ब्राह्मण, वाद्यवृंद, आवाज करणारे, डान्स करणारे सगळे एकदम सावधान पोझिशनमध्ये आहेत. आणि अशा वेळेस काय वाटतं, कोण म्हणतं की ज्या पद्धतीनं बिहारमध्ये बहुमत असताना राजदला त्या ठिकाणी मुख्यमंत्री नितीश कुमार यांना केलं, निवडणुकीच्या अगोदर शिंदे यांना मुख्यमंत्री केलं. खरं म्हणजे एवढं स्पष्ट बहुमत असताना मी पुन्हा येणार याची अवहेलना करणाऱ्याला चपराक द्यायची ही वेळ आहे का नाही? याहीपेक्षा आम्हाला असं वाटतं की माणसं कर्तृत्ववान असली पाहिजेत. तसं कर्तृत्ववान म्हणत असताना एक महापौर संयमी, तोंडात साखर, डोक्यावर बर्फाची लादी ठेवून अत्यंत संयमानं कधी स्वकीयानी कधी परकीयानी केलेल्या टीकेला उत्तर देत असताना कृतिशील शासन, स्वच्छ प्रशासन या भूमिकेतनं devendra fadnavis यांनी केलं. तसं जर पाहिलं, क्लेम हा ज्यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली ते म्हणजे शिंदे. मी म्हणतो महाराष्ट्राच्या इतिहासात कुबेर बघण्याचा काही योग आला नाही. अनेक बेर मिळत गेले, बेर आणि बैर, बेर म्हणजे बोर आणि बैर म्हणजे दुश्मनी. पण ज्या माणसाने निर्णय घेत असताना अठरा अठरा वीस वीस तास काम केलं, खरं म्हणजे क्लेम हा त्यांचा आहे. त्यांच्या नेतृत्वात तडजोडी केल्या गेल्या. मग बऱ्याच जागा, काही जागा त्यांनी अजितदादाकडं पाठवल्या, उदाहरणार्थ प्रताप पाटील चिखलीकर, काही जागा इकडं तिकडं करून हे सगळं तिघही एक आहेत. आणि आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही सर्व परमात्माला एकच प्रार्थना करतो, नजर ना लगे. कारण संजय राऊतसारखी माणसं एवढं बहुमत असताना वेळ का, पण त्यापेक्षा निर्णय घेतलेला शंभरदा विचार करून निर्णय घेतला पाहिजे. या ठिकाणी तोडीस तोड म्हणजे आपण बऱ्याच वेळा वादविवाद स्पर्धेला विभागून प्राईज देतो. फर्स्ट प्राईज कुणाला द्यावं परीक्षकापुढं प्रश्न पडतो. तसं दिल्ली हायकमांड यांनी मुख्यमंत्री करत असताना महानगरपालिका, त्यातल्या त्यात मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, जालना, संभाजीनगर, लातूर अशा अनेक महानगरपालिकेला सामोरं जायचं आहे, जिल्हा परिषदेला सामोरं जायचं आहे, नगरपालिकेला सामोरं जायचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करत असताना मग उद्याच्या मंत्रिमंडळात मग सोशल जस्टिसचा विचार करत असताना समाज बघणं गरजेचं आहे, विभाग बघणं गरजेचं आहे. आणि म्हणजे कधी कधी वाटतं की देवेंद्र फडणवीसच योग्य आहेत, पण त्याच वेळेस शिंदे हे सुद्धा तेवढेच पात्र आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. शेवटी काही माणसं जातीच्या आडून चुकीच्या मार्गानं बदनाम करायचा प्रयत्न करतात. कोणतरी वीज घोटाळ्यात अडकतो, कोणतरी शिक्षण घोटाळ्यात अडकतो. शिक्षणाचा सावडीगिरीमुळं अनेक विनोद घडलेलेही आपल्याला पाहायला मिळतात. निश्चित काही जणांमध्ये काही गुण चांगले असतात, काही जणांमध्ये काही गुण चांगले नसतात. निश्चित devendra fadnavis एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व. मी यांनाही भेटण्याचा योग आला मुख्यमंत्री शिंदे साहेबांना. मला आठवतंय की देश का खडा होना होगा तंबू तो सब तरफ लगाओ बांबू. तेव्हा त्यांनी एवढी दाद दिली की कोण संपादक आहे, काय भारी हेडिंग आहे. म्हणजे एक शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, युवकांच्या, व्यापाऱ्यांच्या, सगळ्यांच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं लाडली बहीण. आता ही योजना सामूहिक योजना आहे. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण म्हणत असताना devendra fadnavis ही तेवढेच पात्र आहेत. आम्हाला एकच सांगावंसं वाटतं, विद्यमान आमदार असतील, केंद्रातले मोदी शहा जे असतील, ते काय आमचा आवाज तिथपर्यंत जाणार नाही, हे जरी खरं असलं तरी परंतु कर्तृत्व पाहत असताना प्लस मायनस प्लस मायनस करून ज्या वेळा आपण उत्तराला येतो तर devendra fadnavis अत्यंत संयम, ज्यांनी मुख्यमंत्रीपद असताना उपमुख्यमंत्रीपद त्यांना ट्विटरवर सांगण्यात आलं, त्यांनी ते फॉलो केलं. आणि हे करत असताना एक जिन्सीपणा कसा राहील, कुणाचाही राग किंवा टीका कशी म्हणजे झाली तरी अत्यंत संयमानं आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या अनेक विरोधी पक्षाच्या मित्रांना सुद्धा मुंहतोड उत्तर दिलं गेलं. आम्हाला असं वाटतं पक्षाने हा लवकरात लवकर निर्णय घेणं गरजेचं आहे. लोकांना devendra fadnavis यांना मुख्यमंत्री केल्यास खूप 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 आणि खूप आनंद होणार आहे. पण त्याचबरोबर शिंदे यांना केल्यानंतर सुद्धा ज्यांच्या लीडरशिपमध्ये, ज्यांच्या कॅप्टनशिपमध्ये हा खेळ खेळला गेला त्यामुळं त्यांनाही आनंद होणार आहे. खऱ्या अर्थानं आम्हाला राजकीय दृष्ट्या शिवसेना ही जर संपवायचीच असेल पूर्णतः उद्धव ठाकरे यांची, तर या ठिकाणी म्हणजे एकनाथ शिंदेना ते निश्चित उद्धव ठाकरेंना अनाथ केल्याशिवाय राहणार नाहीत. कारण खूप मोठं धाडस करून आले, धाडस करून आले. अनेक वेळा अजितदादांच्या अर्थमंत्र्यामुळं काही बजेट मिळत नाही अशाही अडचणी आल्या, पण त्यांनी संतुलन न जाऊ देता अत्यंत दिलदारपणे काम केलेलं आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री असताना ते उद्या अखिल भारतीय अध्यक्ष होणार आहेत का, मग कोण कोणाच्या जवळचं आहे खरंच, मग मीडियाला आम्हाला वाटतं की हे व्हावे, जसं आम्हाला वाटतं की रमेश कराड किंवा अभिमन्यू पवार मंत्री व्हावेत, म्हणून आम्ही काय करतो की दुसरं होणार नाही याच्याविषयी टीका टिप्पणी करतो. म्हणजे काही वाहिन्या ह्या सूत्रांनी मिळालेल्या माहितीनुसार कशाचे सूत्र की काय नाही की आम्ही आमच्या देत तडी म्हणण्याचं काम चालू असतं. पण एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करत असताना अत्यंत कठोर परिश्रम आणि ईट का जवाब पत्थर से देंगे, आणि हे देत असताना सुद्धा मैं नहीं माखन खायो या पद्धतीनं त्यांचं कामाची पद्धत आहे. निश्चित काही तासात आपल्याला मुख्यमंत्री कोण हे कळणार आहे. त्याहीपेक्षा आपल्या सगळ्याला मंत्रिमंडळाची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. सात नावामध्ये पुण्याचे बनसोडे का लातूरचे बनसोडे अशा प्रकारची ही चर्चा आहे. कारण आम्ही संजय बनसोडेच फक्त राखीव कोठ्यातून आहे असं वाटत होतं, पण पुणे महानगरपालिका निवडायला तिथला बनसोडे महत्त्वाचा आहे. आता आमच्याकडं जर अभिमन्यू मुख्यमंत्री devendra fadnavis झाले तर रमेश कराड कदाचित त्यांनी ज्या पद्धतीनं फाईट दिली आणि अशक्य ते शक्य करून दाखवलं, ज्यामध्ये ज्या प्रकारे पृथ्वीराज बाबाला अतुल बाबांनी चारी मुंड्या चित केलं, त्याच पद्धतीनं धीरज देशमुख याला रमेश कराड यांनी चारी मुंड्या चित केलं. निश्चित आता केंद्राचाही विस्तार होणार असल्याचं आज ऐकायला मिळतंय. मग जर अशोकरावजी चव्हाण केंद्रात मंत्री झाले तर मग बंजारा समाजाचे म्हणून तुषार राठोड येतात का? कारण दादाला तर अजितदादांना खूप जागा कमी असल्यामुळं त्यांना एक एक माणूस हा त्या ठिकाणी म्हणजे कशा पद्धतीनं कमी करता येईल. मित्र हो, आपण एक महाराष्ट्र नवी दिशा, नवी गती, प्रगतीचा वेग घेत आहे आणि विरोधकाला मुंहतोड उत्तर देण्यासाठी एका बाजूला नवीन चेहरे आणण्याचं सांगितलं जात असताना जुन्याचे रुसवे फुगवे, पुन्हा आमच्या पंकजाताई या विधान परिषदेवर आहेत, विधानसभेचेच भरपूर आहेत, मग विधान परिषदेला कुठं, मग बीडमध्ये दोन दोन वंजारी का, मग हाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. एका बाजूला सोशल इंजिनिअरिंग करावी लागणार आहे, दुसऱ्या बाजूला एरिया बघावा लागणार आहे, तिसऱ्या बाजूला वेगवेगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांना आणि मुंबई महानगरपालिका कुठल्याही किमतीत जर आणायची असेल जर तर कदाचित एखादा आमदार नसेलही त्यालाही कॅबिनेट मंत्रीचा दर्जा दिला जाऊ शकतो. पण एकंदरीत थोडी कळ सोसा, जसं म्हणतो ना, आपल्याला सिजरिंग करायचं नाही, आपल्याला नॉर्मल डिलिव्हरी करायची आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की दोन्हीही तोडीस तोड आहेत, त्यातल्या त्यात बहुमत असल्यामुळं devendra fadnavis आणि नेतृत्वामुळे निवडल्या गेल्यामुळं त्या ठिकाणी शिंदे, कारण त्याचा फार मोठा परिणाम भाजपला फटका, म्हणजे भाजप यूज अँड थ्रो करणारा पक्ष म्हणून ज्या पद्धतीनं बोललं जातं किंवा छोट्या पार्ट्या संपवणारा, त्याचाही त्यांना विचार करावा लागणार आहे. कुठंतरी हे मो मोठे नेते हे कानाचे कच्चे नसतात. आपल्याला वाटत असतं एखादा चॅनलवाला कुणाला तरी कुठंतरी देवेंद्र फडणवीसाचा कुठला तरी कसला तरी काहीतरी राग असतो, म्हणून तो राग काढायसाठी आपला वेगळाच राग नको त्यावेळेस नको तो आवळत आळवत असतो. तरी परंतु मित्र हो, आम्हाला असं वाटतं महाराष्ट्र खूप गतीनं प्रगती करणार आहे, खूप विकासाची घोडदौड होणार आहे. आणि या दृष्टिकोनातून आम्ही जे बोललो त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.